नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची महत्त्वाची आणि धक्कादायक बातमी समोर येते आहे. कांदा निर्यात बंदी संदर्भात कांद्याची निर्यात बंदी 31 मार्च रोजी उठणार आहे का का या ठिकाणी कायम राहणार आहे, त्या संदर्भात या ठिकाणी संतोष कुमार सारंगी यांनी एक महत्त्वाचं नोटिफिकेशन, महत्त्वाचं पत्र काढलेलं आहे. काय त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. केंद्रीय विदेश व्यापार विभागाचे संचालक संतोष कुमार सारंगी यांनी काय पत्रात म्हटलं आहे, सविस्तर संपूर्ण थोडक्यात लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, हे पत्र आहे. तर या ठिकाणी बघू शकता, संतोष कुमार सारंगी केंद्रीय या ठिकाणी विदेश व्यापार विभागाचे या ठिकाणी संचालक आहे आणि त्यांनी ही या ठिकाणी पत्र काढले आहे. पत्रात नेमकं काय म्हटलं आहे, काय त्या पत्रात महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे कांदा निर्यात बंदी संदर्भात. कांदा निर्यात बंदी शेवटची अखेरची तारीख जवळ येते आहे, 31 मार्च 2024 ही अखेरची तारीख आहे कांदा निर्यात बंदी असण्याची आणि यानंतर कांदा निर्यात बंदी उठेल का अशी सर्वांना या ठिकाणी आशा लागली आहे. परंतु केंद्रीय या ठिकाणी व्यापार विभागाचे संचालक संतोष कुमार सिंग सारंगी यांनी काय म्हटलं आहे ते बघू शकता. हे पत्र इंग्लिशमध्ये आहे, मराठीमध्ये तुम्हाला दाखवतो आहे. जसं की तुम्ही बघू शकता, केंद्रीय विदेश व्यापार विभागाचे संचालक संतोष कुमार सारंगी यांनी आज म्हणजे काल दिनांक 22 मार्च 2023 रोजी 24 रोजी काढलेले नोटिफिकेशन कांद्यावरील निर्यात बंदी 31 मार्च नंतरही लागू राहणार आहे. केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा जाहीर निषेध महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेने केला आहे. परंतु या ठिकाणी केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरण आहे. दिनांक 7 डिसेंबर 2023 ते 31 मार्च 2024 पर्यंत ही कांदा निर्यात बंदी लागू असणार असल्याचं सरकारने सांगितलं होतं. त्यानंतर पुन्हा एकदा केंद्रीय विदेश व्यापार विभागाचे संचालक संतोष कुमार सारंगी यांनी एक महत्त्वाचं नोटिफिकेशन पत्र जारी केलं आहे दिनांक 22 मार्च 2024 रोजी नवी दिल्ली या ठिकाणाहून. आणि या ठिकाणी त्यांनी सरळ सरळ सांगितलं आहे, export prohibition export onion under SC code एकंदरीत 31 मार्च 2023 एक्झिक्यूट अंटिल फर्दर ऑर्डर. पुढील या ठिकाणी आदेश येईपर्यंत या ठिकाणी निर्यात ही कायम बंदी कायम राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मला सांगा. धन्यवाद. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत ही नोटिफिकेशन, ही पत्र, हे बातमी नक्कीच शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.